आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं रंगपंचमीनिमित्त दीनदुबळ्या उपेक्षितांना अन्नदान करण्यात आलं.
आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं रंगपंचमी निमित्त शहरातील फुटपाथवर जीवन जगणाऱ्या उपेक्षित, वंचित, बेघर, निराधार लोकांना पुरणाची पोळी, चपाती, पापड, आमटी, भजी, डाळीचे वडे, मिक्स व्हेज भाजी आदी अन्नदान करून आणि रंग लावून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं रंगपंचमी साजरी करून समाजापुढं एक नवा आदर्श निर्माण करण्यात आला. सर्वसामान्य लोक रंगपंचमीनिमित्त रंगांची उधळण करतात, मोठ्या आनंदानं हा सण साजरा करतात, पण फुटपाथवरील गोरगरीब, वंचित, दुबळे, उपेक्षित लोकांना पोटाची खळगी भरणं तेच महत्त्वाचं असतं. सण उत्सव त्यांना सारखेच असतात, पण अशा लोकांचा विचार करून आस्था सामाजिक संस्थेनं या लोकांना एकत्रित करून त्यांच्या रंगपंचमीचा आनंद द्विगुणित केला. यासाठी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे, पिंटू कस्तुरे, सूरज छंचुरे, उदय छंचुरे आदींची उपस्थिती होती.